निवडणूक आयोगानं जणू काय ह्यांना तिथं आता काल त्यांची मिटिंग झाल्यागत की आपल्याला सगळे अधिकार या महापालिकेचे राहुल आवाडे यांना दिल्यागत की बाबा बॅलेट पेपरवर ichalkaranji महापालिकेची निवडणूक घ्या. पंचगंगेचंच पाणी तुम्हाला पाजवायचं आहे तर मग एवढं दहा वर्ष झालं या ichalkaranji शहरामध्ये जे सगळं महाभारत पाण्यावरनं चाललंय ते कशासाठी लोकांना खोळ्यात काढायलाय? काय या वर्षभरातलं कार्य झालंय मला सांगा तरी. तुमच्या मांडीला मांडी लावून काल जो तुम्ही बसला होता, काय त्यांची भाषणं आहेत जरा काढून बघा. तुम्ही एक नगराध्यक्ष आहे, नवरा आमदार आहे, बायको नगराध्यक्ष, हे चालतंय.
चार दिवसापूर्वी एका कार्यक्रमामध्ये आमदार राहुल आवाडे यांनी राहुल गांधींपासून ichalkaranji शहरातील महाविकास आघाडीपर्यंत आरोप प्रत्यारोप केले होते. महाविकास आघाडीचे जे आरोप होते त्याला खोडून काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. शिवाय काही जे आरोप होत होते त्याच्यावरती महाविकास आघाडीला घेरण्याचा प्रयत्न देखील आमदार राहुल आवाडे यांनी केला. त्याच प्रश्नाची उकल आज आपण करणार आहोत. आपल्यासोबत महाविकास आघाडीचे नेते आहेत, सागर चाळके आहेत, प्रकाश मोरबाळे आणि त्यांचे सहकारी सोबत आहेत. आमदार राहुल आवाडे यांनी पहिला राहुल गांधी यांच्या मतचोरीच्या प्रश्नावर बोलत त्यांनी सांगितले होते की पुढची येणारी निवडणूक ही बॅलेट पेपरवर होणार आहे आणि बॅलेट पेपरवर होणार असल्यामुळं तुमच्यासमोर एक आव्हान त्यांनी केलेलं आहे की बॅलेट पेपरवर सुद्धा आमचाच विजय होईल.
त्या प्रश्नासंदर्भात कालच आमचे महाविकास आघाडीचे शशांक बावचकर यांनी योग्य प्रकारे त्यांना सांगितलेलं आहे की अजून कोणताही निवडणूक आयोगाकडनं कोणतीही गाईडलाईन नसताना किंवा कोणतंही धोरण नसताना निवडणूक आयोगानं जणू काय ह्यांना तिथं आता काल त्यांची मिटिंग झाल्यागत की आपल्याला सगळे अधिकार या महापालिकेचे राहुल आवाडे यांना दिल्यागत की बाबा बॅलेट पेपरवर ichalkaranji महापालिकेची निवडणूक घ्या, अशा प्रकारे बालिशपणाचं वक्तव्य ते करत बसलेत. कारण का देशभरामधून सगळीकडं अमेरिकेच्या सुद्धा राष्ट्र सुद्धा निवडणुका होत असताना कशावर निवडणूक होतात ते सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि मग आज तुम्ही मान्यच करत सुटलाय की हे बॅलेट पेपरवर घेतल्यानंतर सुद्धा विजय आमचाच होणार, म्हणजे तुम्हाला काय तर त्यात अडचण वाटत्या, हा त्यातला एक विषय आहे.
पाणी प्रश्नावर ते त्यांनी सांगितले की सव्वा कोटी लिटर पाणी आपल्याकडं तीन टाक्याचं बांधकाम पूर्ण होताना शिल्लक राहणार आहे आणि पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे.
मी ichalkaranji जनतेला आठवण करून देतो, उद्या दसरा आहे. दोन वर्षापूर्वीच्या दसऱ्याला त्या नारायण चौकामध्ये, नारायणराव घोरपडे चौकामध्ये त्यावेळचे आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं की दिवाळीनंतर म्हणजे दसरा झाल्यानंतर दिवाळीनंतर एक दिवस आड मी या ichalkaranji शहराला पाणी देणार, आणि त्या गोष्टीला आज दोन वर्ष झाली.
टाक्या नवीन तयार होत आहेत, वस्ती वाढत्या, टाक्याचं काम करतायत, आमचं त्याबद्दल दुमत नाही. मूळ काय विषय आहे, या इचलकरंजी शहराला दोन हजार अकरा साली काविळीनं जे बावन्न लोक बेचाळीस लोक दगावले, त्यामुळं त्यावेळेचे आमदार हळवणकर साहेबांनी सांगितलं की नवीन योजना इचलकरंजी आल्याशिवाय की आपल्याला दूषितच पाणी या इचलकरंजी शहराला पंचगंगेतून मिळणार आहे. आणि त्यावेळेला ती योजना नवीन करायची ठरली आणि त्या योजनेला बगल देऊन त्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली, दोन हजार चोवीसची निवडणूक स्वतः राहुल आवाडे आमदार झाले. आणि आता दोन निवडणुका, वडिलांनी एकदा निवडणूक जिंकली, मुलग्याने एकदा निवडणूक जिंकली, पंचगंगेचंच पाणी तुम्हाला पाजवायचं आहे तर मग एवढं दहा वर्ष झालं या इचलकरंजी शहरामध्ये जे सगळं महाभारत पाण्यावरनं चाललंय ते कशासाठी लोकांना खोळ्यात काढायलाय? एकदा सांगा तर लोकांना की या इचलकरंजी शहराला आम्ही कुठलीही योजना देऊ शकत नाही, कोणतीही नवीन योजना आम्ही देणार नाही, फक्त लोकांना हाय त्या पायपा बदलून पंचगंगेचं पाणी आम्ही देणार आहे म्हणून एकदा सांगा. आणि या योजनेचा विषय संपवा ना गावाला. कशासाठी लोकांना खोटं बोलताय तुम्ही? का लोकांना खोळ्यात काढताय? राहुल आवाडे साहेब, आपण आता वर्षभर झालं आमदार झालाय, परवाच वाढदिवस मोठ्या प्रमाणात आपण साजरा केला की कार्यसम्राट आमदार म्हणून. काय या वर्षभरातलं कार्य झालंय मला सांगा तरी. आज रस्त्याची गावामध्ये कुठे जर फिरून बघितलं तर एक बी रस्ता असा नाही की जिथं खड्डे पडलेले नाहीत. पाण्याचं तर आज तागायत. पाण्याच्या प्रश्नासंदर्भात सातत्यानं महाविकास आघाडी आम्ही की वेगवेगळ्या निमित्तानं निदान हाय ते पाणी या शहराला, मी परवा स्टेटमेंट केली की आठवड्यात दोन दिवस तर चांगलं पाणी द्या. सातत्यानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, सातत्याने या शहरासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आपण फक्त एखाद्या कार्यक्रमात जायचं आणि महाविकास आघाडीकडे अजेंडा नाही, महाविकास आघाडी विषय नाही. तुमच्याकडे काय विषय आहे? तुमच्याकडे जर एवढे उमेदवाराची संख्या आहे, ज्या निवडणुकीत परवा तुमच्या मांडीला मांडी लावून काल जो तुम्ही बसला होता, काय त्यांची भाषण आहेत जरा काढून बघा, रात्री झोप लागणार नाही. ज्यांना तुम्ही पक्षात घ्यायलाय त्यांनी तुम्हाला काय लावायचं ठेवलंय त्या निवडणुकीत, तरी तुम्ही त्यांच्या मांडीला लावून भेटता आणि आम्हाला सांगताय की आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत, भाजपचा महापौर होणार. तुमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत ज्यांनी दहा वर्ष भाजपचं बूथ कमिटीपासून काम केलं, सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी द्या आणि मग या इचलकरंजी शहराला सांगा की भाजपचा महापौर झालाय म्हणून. आयते उमेदवार घेणार, सक्षम उमेदवार घेणार आणि महापालिकेत कशासाठी पाठवणार? फक्त डोकी मोजणार, ह्यांच्या बंगल्यावरनं सगळं काम चालणार आणि महापालिकेत यायचं त्या भाजपच्या नगरसेवकांनी आणि फक्त बोटोवर करायचं, असंच त्याचा अर्थ निघतो असं माझं मत आहे.
तुमच्याकडे उमेदवार नाहीत,
आमच्याकडे उमेदवार नाहीत म्हणणं त्यांचं अत्यंत चुकीचं आहे. उमेदवार आहेत की नाही त्यांना माहिती आहे, म्हणून तर आता त्यांचा तिळपापड व्हायला आहे. आमच्याकडे उमेदवार आहेत, ते उमेदवार आमच्याकडे येतील म्हणून ज्याच्या त्याच्या घराकडे तू ये मी ये सगळ्यांनी बोलवायचं लोटांगण घातलं त्यांनी सगळ्यांना. ज्या लोकांनी त्यांच्या निवडणुकीविरोधात लढवली त्यांना आता काहीतरी प्रवेश आहे म्हणून मला समजलं. मगाशीच मी सांगितले की ज्यांनी त्यांना स्टेजवरनं शिव्या दिल्या एक वर्षापूर्वी त्यांना तुम्ही उमेदवार दिलाय, मग भाजपच्या ज्या सामान्य कार्यकर्त्यांनी तुमच्यासाठी काम केले त्यांनी काय करायचं? त्यामुळं येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी अत्यंत सक्षमपणे आणि चांगले उमेदवार, आता मगाशीच राहुल आवाडेंनी त्या एका भाषणात काहीतरी सांगितले की पती आणि पत्नी दोघं पण उभा करणार. मला सांगा, दोन हजार सहाला किशोर आवाडे वहिनी नगराध्यक्ष होत्या, राहुल प्रकाश आवाडे आमदार होते. मग ते तुम्ही एक नगराध्यक्ष आहे, नवरा आमदार आहे, बायको नगराध्यक्ष, हे चालतंय. आणि मग आमच्या एखाद्या कार्यकर्त्यानं जर नवरा बायको उभं राहिलं तर बिघडलं कुठे तुम्हाला? काय अडचण आहे? म्हणजे तुमच्या घराण्यात काय सगळं आलं तर चालतंय तुम्हाला, आणि दुसऱ्यांना एखाद्याने निवडून आलं तर तुम्हाला चालत नाही होय?
तर आमदार राहुल आवाडे यांनी तुमच्यावर आरोप केले ते तुम्ही खंडन करताय.
आरोप करायचा त्यांना अधिकार आहे का आवाडे घराण्याला? आजपर्यंत काँग्रेसमध्ये जी घराणेशाही चालवली ते आता भाजपमध्ये चालू आहे. त्यांना आरोप करायचा अधिकार नाही या मताचा मी आहे. काय करायचा अधिकार आहे? तुम्ही एवढ्या वर्ष काँग्रेसचा सत्ता भोगला, तुम्हाला जी मतं पडल्यात राहुल आवाडे, ही काय राहुल आवाडे म्हणून पडलेली नाहीत. नरेंद्र मोदींचा करिश्मा आणि सर्वसामान्य भाजपच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला उचलून धरलं म्हणून तर तुम्ही तिकडे गेला ना. दोन वर्ष अमित शहा नरेंद्र मोदी यांच्या मागं लागला होता की आम्हाला भाजपमध्ये घ्या, आम्हाला भाजपमध्ये घ्या, आम्हाला भाजपमध्ये घ्या. तुमचं कर्तृत्व नाही आहे. अजून सुद्धा तुम्ही स्वतः आवाडे म्हणून निवडणूक लढवा आणि आम्ही पण राहतो निवडणुकीला आणि येऊन दाखवा. भाजप पक्ष बाजूला ठेवा आणि लढवा. आणि मग या जनतेला सांगा, मूळ पाण्यासाठी ज्या जनतेचं बेचाळीस लोकांचं दोन हजार अकरा साली बलिदान झालंय त्या पाण्याचं प्रश्न आपण सोडवा. पाण्याचा प्रश्न ठेवायचा बाजूला. मी पाईपलाईन बदललो, मी टाक्या बदलालोय, काय करणार आहे तुम्ही? पाणी शेवट दूषितच येणार आहे या गावामध्ये. शुद्ध पाणी ichalkaranji शहराला द्यायचं तुमचं वचन आहे ना, ते तुम्ही निभावा आणि मग आमची त्यावेळेला सत्कार करतो आम्ही तुमचा.
चार दिवसापूर्वी आमदार राहुल आवाडे यांनी महाविकास आघाडीला जे घेरले होतं त्याला प्रत्युत्तर आज सागर चाळके यांनी दिलेलं आहे. आपण मगापासून ऐकलं, पाणी प्रश्न असो किंवा उमेदवारी, या सर्व प्रश्नावर सागर चाळके यांनी झाडून टीका केलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या आमदार राहुल आवाडे यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलेलं आहे. कॅमेरामन रसूल जमादारसह मी विनायक कलढोणे.